जय भीम. अतिशय धक्कादायक घटना जेखेखोर गावात, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद या ठिकाणी घडलेली. आदेश जेठेथोर नावाच्या बौद्ध तरुणाला चाकूने भोसकून त्याच्यावरती 3 वार करण्यात आलेले आहेत. आता सध्या हा तरुण उमरगा सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, मृत्यूशी झुंज देतोय. दलितांच्या तरुणांना सहज अशा पद्धतीने टार्गेट केलं जातं आणि पोलीस यंत्रणा मात्र हातावर हात देऊन बसलेली आहे. 28 तारखेला या गावामध्ये जयंतीची मिरवणूक झाली. आरोपींनी एक झेंडा घेऊन येत त्या ठिकाणी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला आणि त्याच वेळेस आपल्या तरुणांनी त्यांना सांगितलं की थोडं बाजूला नाचा, या ठिकाणी महिला आहेत, महिलांना डिस्टर्ब करू नका. त्या ठिकाणी गोंधळ उडवला, जो काही मिरवणुकीत व्यत्यय आणायचा होता तो त्यांनी आणला. सकाळी गावामध्ये सगळ्यांनी मिळून हे प्रकरण मिटवलं. घटनेनंतर 20 दिवसांनी बौद्ध तरुण आदेशला जिल्हा परिषदेच्या शाळेत बोलून त्या ठिकाणी त्याच्या पोटात 3 वार करण्यात आले. यात जातीवादी आहेत, 8 जण आहेत. चाकू घेऊन ते सगळे आरोपी फरार आहेत. काही गावात आहेत की कुठं लपलेत की कुणाच्या घरात आहेत की काय झालंय काय माहीत नाही. 24 तास झालं. राज्याची गृह यंत्रणा, गृह विभाग कसं चालतंय? 24 तास झालं तरी आरोपी अद्याप अटक नाही. धक्कादायक हे आहे की 24 तास झालं तरी FIR सुद्धा दाखल झालेला नाही. ॲट्रॉसिटी ॲक्टचं प्रकरण आहे, 307चं प्रकरण आहे, आर्म ॲक्टचं प्रकरण आहे, समाजकंटकीय प्रकरण आहे, तरी सुद्धा DYSPंची भूमिका 24 तास झालं तरी FIR दाखल करण्याची नाहीये. 24 तासात आरोपींच्या मुसक्या आवळल्या पाहिजे होत्या, 24 तासामध्ये आरोपी अटक करायला पाहिजे होते, परंतु एकही आरोपी याच्यामध्ये अटक करण्यात आलेला नाही. आणखी किती तास पोलीस यंत्रणा या आरोपींना फरार होण्याची, अटकपूर्व जामीन करण्याची वाट बघणार आहेत का, हे सुद्धा मी या माध्यमातून विचारतोय. संतापजनक आहे. अशा पद्धतीने गाठून मारणं, दहशत निर्माण करणं, खुलेआम चाकू काढून फिरणं. आदेश आता मृत्यूशी झुंज देतोय, त्याची काही चूक नाहीये.
जो जबाब तो देतोय तो घेत नाही, दुसरा जबाब लिहिण्याचं काम पोलीस यंत्रणा करते. उमरगा पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक आणि DYSPंना माझं आव्हान आहे, तात्काळ काही तासात आरोपी अटक झाले पाहिजेत. नाटकं करू नका, नाहीतर निलंबनाच्या मागणीसाठी मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतोय. मृत्यूशी झुंज देतोय. DYSP बघायला गेले का? SP आलेत का गावात? कुणीही दखल घ्यायची नाही, आम्हाला खितपत पडू द्यायचं. 8 जण या ठिकाणी मस्ताडलेले जातीवादी हत्यार घेऊन फिरतायत, त्यांच्यासोबत हत्यार आहे. पुन्हा आणखी कुणाचा मर्डर केला, पुन्हा जाऊन दुसरा हल्ला केला, हत्याकांड झाल्यावरती तुम्हाला जाग येणार आहे. उमरगा पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी उत्तर द्यावं, हत्याकांड झाल्यावर जाग येणार आहे का? एवढं गंभीर प्रकरण असताना, निरागस मुलावरती गंभीर हल्ला झालेला असताना एकही आरोपी अटक नाही करणार आहेत की नाही? आज अशा पद्धतीने गावातून फोन येत आहेत, लोक रडतायत, भयभीत झालेले आहेत. शस्त्र घेऊन आरोपी फरार आहे, पुन्हा दुसरा हल्ला कुणावरती झाला तर कोण जबाबदार आहे? त्या वस्तीला संरक्षण नाही, त्याच्या कुटुंबाला संरक्षण नाही, पोलिसांची कसली भूमिका नाही, कुणाच्या दबावाखाली आहे? गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे योग्य नाहीये. निवडणुकांचे सर्व टप्पे संपत आले, तर आता तरी आमच्या हत्याकांडाकडे लक्ष द्या. पोलीस यंत्रणेची भूमिका संशयास्पद आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना या ठिकाणी निषेध करत असून यातल्या सर्व आरोपीला तात्काळ अटक झाली पाहिजे, पीडित कुटुंबाला संरक्षण मिळालं पाहिजे, आदेशला चांगल्या दवाखान्यामध्ये इलाजासाठी पाठवलं पाहिजे. 3 वार पोटात झाल्यामुळे तो गंभीर आहे, आणखी एखादा हत्याकांड होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे आणि DYSPंच्या भूमिकेची या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे. काही तासात हे आरोपी जर अटक नाही झाले तर मी त्या ठिकाणी उस्मानाबादला आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि या ठिकाणी या पीडित कुटुंबाला सुद्धा भेटायला येईल. मी इशारा देतोय, मागणी करतोय की हे नाटकं बंद करा. अशा पद्धतीने खुलेआम जिल्हा परिषदच्या शाळेत बोलून त्याला या ठिकाणी टार्गेट करायचं, हत्यार त्याच्यामध्ये हे करायचं, त्याचं हत्याकांड होता होता राहिलंय. महाराष्ट्रात दंगली झाल्यावर तुम्हाला जाग येणार आहे की महाराष्ट्रात असो या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था बिघडल्यावरती जाग येणार आहे, याचं उत्तर द्यावं.
उमरग्यामधील ही घटना गंभीर आहे, अतिशय गंभीर आहे. याची दखल पोलिसांनी घ्यावी असं सुद्धा आव्हान या माध्यमातून करतो. समाज बांधवाला आव्हान आहे, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. आदेशला न्याय दिल्याशिवाय शांत राहणार नाही. आरोपीला अटक झाल्याशिवाय सुद्धा आम्ही शांत बसणार नाहीत. पोलिसांना मी पुन्हा पुन्हा सांगतोय, तात्काळ काही तासात आरोपींना तुम्ही अटक केली पाहिजे. आरोपी जर अटक केले नाही तर मात्र आमची राज्यव्यापी आंदोलनाची भूमिका सुरू झाली म्हणून समजा. समाजाला असं खितपत पडून, एकटं पडून त्या ठिकाणी मार खाऊ देणार नाही. दिवसा ढवळ्या जिल्हा परिषदेच्या शाळेत बोलून त्याला जर भोसकलं जातंय तर ही छोटी गोष्ट आहे. आणि 24 तास झालं तरी FIR नाही, 24 तास झालं तरी आरोपी अटक नाही. आणखी कशाची वाट बघताय? गावात आता मिटणार नाही, मिटवा मिटवीचा खेळ चालणार नाही. पोलिसांनी हस्तक्षेप केला पाहिजे आणि याला कायद्याचा धडा शिकवला पाहिजे असं आव्हान या माध्यमातून करतो. या घटनेचा निषेध करतो आणि या पीडित कुटुंबाला साथ देण्यासाठी या माध्यमातून मी आव्हान करतो. जय भीम.